कुठे गेला तर?
पोरांच्यात बसलो होतो, गेलतो तिकडे.
ही मका काप म्हणलं तर कुठं झक मारली होती? रोग उठला होता होय तुला? मला दुसरं काम होतं ना.
अरे पण तोड की, तुला एवढ्याशा कामाने काय फरक पडायचा रे तात्या? बसलो होतो पोरांच्यात गडीभर.
पोरांच्यात बसला होता, तुला तिथं जायला वेळ आहे, ह्याला वेळ नाही का तुला?
मी असली कधी कामं केले तेव्हा मी आता करू?
हा मोठा कलेक्टरच होणार आहे ना तू.
होईल एखाद्या दिवशी काढीन कसली नाही कसली पोस्ट.
बरं आता आलाय तर आता तरी कापून घे, माझं दुसरं काम होईन.
मी नसतो करत असलं काय, बघ तुझं तू.
असं केल्यावर मग मग होशीलच लवकर काहीतरी तू.
अभ्यास करायला चालू आहे मी, मला वेळ नाही.
हा दिवसभर उंडक्यावानी हिंडला ना, आता अभ्यास करायचा होय तुला. गुरांच्या खायची वेळ झाली, झक मारायची, माझं दुसरं काम राहिलेलं, तुम्ही इथं मका कापीत बसलोय.
कर तुझं तू.
हे डोकं खातात लागा तुम्ही. जा तुला जायचं इथं.
ए तात्या, तात्या
तोडू दे मला.
राहू दे राहू दे, मी तोडतो.
नको नको तोडू दे माझं. मग असू दे, जायचं ना तुला तिकडं, जम.
आ जा, नाही जातो ना, नंतर जातो मी अभ्यासाला. जा तुझं, अरे तुझं काय काम असलं ते ना करून जा.
नको लाड घालू आता, जा. हा आला लगेच लाड आला, जा आता तोडतो मी.
नक्की तोड मग.
हा जा जा, तुझा अभ्यास महत्वाचा आहे, पळ.
चलतो तात्या.
ए बाबा, ए इथं काय करतो? ए दादा, इथं काय करतो? अगं, सकाळपासून आई तुला शोधते. काय खाऊन पिऊन गेला नाही तू? काय झालं सांगशील का?
नाही काय
तुझ्याशी बोलते मी.
अं, नाही तायडे काय जा.
का बरं, काय झालं?
नाही काय झालं.
काही झालंय का? अरे मला सांग की. तुझ्याशी बोलते मी, कुठे गुम झालायस?
नाही काय झालं, जा मग लय टेन्शनमध्ये मी. अं, जातो घरी.
असं कोणतं टेन्शन जे मला सांगायचं नाही? हा, अरे
तायडे तू जरा लय टेन्शनमध्ये आहे मी. जा
गावातली कोणती पोरगी नाही वगैरे म्हटली का तुला? चल मी बघते, चल उठ.
तायडे, मी मस्करी करायच्या मूडमध्ये नाही बरं का, जातो.
अरे चल की, काय झालं ते तरी सांग.
नाही काय झालं.
काय झालंय
नाही झालं काय, जातो घरी.
सांग की, काय झालंय सांग की, काय झालंय सांग की, काय झालंय, काय झालंय?
नाही झालं काय. नाही झालं काय, जातो.
अरे सांग की,
नाही काय, जा. नाही झालं काहीच नाही.
सांगशील का?
नाही झालं काय.
सांग बघू म्हटल्यावर.
नाही झालं काय, जातो घरी.
सांग काय झालं?
काय का काल आप्पा बघितलं कसं बोलले मला.
तिथंच अडकली का तुझी गाडी आत्तापर्यंत?
कुशाला का त्या कामगारांसाठी मला म्हणतात जा घर सोडून. पण तायडे तुला सांगतो, माझ्या डोक्यात आता वेगळंच यायला लागले. माझ्या डोक्यात असं आलं आहे की आता आपलं वावर काय आहे का नाही ते सगळं शेत काय असेल ते त्याचं मला निम्मा हिस्सा घेणार मी आणि आप्पाला निम्मा हिस्सा.
हम्म.
आणि काय असेल ते आप्पा म्हणतात ना तुला मोटर चालू करा येत नाही काय नाही, आणि नाही आपणपेक्षा मोठा बागायतदार झालो का नाही गावात तर मग नाव सांगणार नाही गुड्डू दादा म्हणून.
असं असतं वे कुठं? काहीच्या काही बोलू नको हा. असं काही करू नको. फक्त तुझ्या मित्रांची संगत आहे ना ती बदल. त्यांच्यासोबत राहून राहून तू असं झालायस. काय कुठे काय करायची गरज नाही तुला बाकीचं.
नाही नाही तसंच करावं लागेल. मी आता घरी बी राहायला येणार नाही, आपलं मी रानातल्या बंगल्यावर राहणार आहे.
हा हा विचार सोडून दे. चल आपण दुसरं काहीतरी बघू, चल.
आणि मग आप्पाला बी कळेल रानात स्टार्टर कसा मारतात मोटरचा आणि काय करत असतं ते. जातो.
अरे चल की, असं काय विचार आणू नको डोक्यात. उठ, चल जाऊ आपण, चल उठ.
काय तात्या,
काय म्हणता बापू?
तो घेतलाय पाणी?
हा
कायला का आम्हाला पाणी घ्यायचं होतं न आमचं चाललंय जळून तिकडे खाली.
अहो बापू, परत ते आप्पा वराडत्यात.
आणि तुम्ही लगा तरणीसाठी पोर आहेत हा, तुम्ही धरायचं रात्रीचं पाणी.
रात्रीचा प्रॉब्लेम नाही बापू, तुम्ही दोन दिवस घ्या नंतर.
हा काय करायचं मग आता आम्ही
पण ते आप्पाला बी काहीतरी सांगावं लागेल ना.
काय सांगता आता? माझं जळून चाललं ना.
आता जळून चाललं आप एवढ्या वेळेस समज हे करून घ्या.
नाही ना अजिबात नाही, माझं पाणी मला पाहिजे.
अहो आप्पाला तापाट्यात परत मला खावाळत्यान.
नाही नाही अजिबात नाही, आपल्याला सांगा काय सांगायचं ते.
अहो तुम्ही बोला मग आप्पांबरोबर, मी काय करू मग?
नाही नाही मी पाणी घेणार म्हणजे घेणार.
मी शेवटी मी त्यांच्याकडे कामच करतो. मी तरी तुम्हाला तुमच्या तरी तोंडाला लागून, हे बघा माझ्या काय तोंडाला लागू नका बापू.
आणि मग मी काय करू?
उगा मोका आता पाणी मोगलाई लागली होय, माझं भरून होऊ दे की.
अजिबात नाही, मला पाणी पाहिजे. मोकला मग माझी पाळी का घेतली?
अहो ते तुमचं आपण तुम्ही बघून घ्या की.
काय आपण तुम्ही बघून घ्या.
आपाने मला सांगितलं की मी लावलंय, नाही धरणार तर जळू द्या मग तसंच.
मी नाही रात्रीचं पाणी धरणार. माझं माझं जाऊन देऊ का मग?
मग मग आम्ही आमचं उभं उभं पीक जळून देऊ का?
मी मोटर बंद करीन मग.
झालं म्हणजे तुम्ही आमच्या दादागिरीच करायला लागली की.
दादागिरी म्हणजे काय? पाया कोणाचे आहेत?
ही बा बापू चुकीचं आहे बरं का, ही तुमचं रीतीने बोलणं नाहीये, ही रीतीने नाही बोलणं.
काय चुकीचं आहे? कस काय? जा पंचात पंच घेऊन या.
आता पंच आणायची वेळ आमच्यावर नाही आलेली अजून.
कुणा मग माझं जाऊन चाललंय ते?
आम्ही आमचं आम्ही आमचा निर्णय घेऊ शकतो.
कस काय?
मग कळन तुम्हाला कस काय बघतो मी बा आपणला बोलून.
काय कळेल म्हणजे? मी बी बघतो मग.
हा बघा काय करायचं घे करून.
हा करतो मोटर बंद. चाललो मी बंद, मोटर बंद करायला.
सगळं खरं आहे, आपण भेटतो, एकमेकावर प्रेम करतो, पण असं गावात फिरणं बरं नाही वाटत आहे मला. कुणी पाहिलं तर मग काय करायचं रे? तुला माहिती आहे गुड्डू दादा कसा आहे?
<laughs> असले किती पण गुड्डू दादा येऊ दे रे, पण जर तुझे साथ असेल ना, अशा संकटांना सामोरं जायला मी काय कमी पडणार नाही.
अरे आहे की मी तुझ्यासोबत. ही जी स्वप्न तू बघितले आहेत ना केशव, ही की स्वप्न फक्त तुझी नाही आहेत, ही स्वप्न आपली आहेत, आपल्याला जगायची आहेत. आणि हां, लग्न करायचं म्हणजे मी फक्त तुझ्यासोबतच लग्न करणार आहे. तुझ्यासोबत लग्न नाही झालं तर बघ मग मी काही काही पण करून घेईन माझ्यासोबत.
ए, असलं काय भद्र बोलायला लागलीस? आपलं सक्सेसच होत असतं. असा काय मी काय खचून जाणार पोर वाटलो काय? आणि हा जगाचा नियम आहे, यशस्वी लोकांवर कधी दगड फेकला जात नाही. आणि आपल्याला यशस्वी व्हायचंय बरं. अरे गपना, अरे झोपू दे ना. ए अरे
कुठे काय रे?
तात्या,
मग तुला कोण वाटलं? हा,
मला वाटलं भांड्याचं आहे,
बंड्याला आग म्हणतो होय तू?
ते चुकून आलं तोंडात. अगं आर म्हणायचं होतं मला.
स्वप्नात तरी आपल्याला तोळ सांभाळता येतो का रे? हा, तुला दुपारी म्हणलं तेवढी मका तोड, ती नाही झालं. इथं तोंडा पुस्तक घेऊन झोपला होय रे.
अरे ते महत्वाचा टॉपिक अभ्यास करीत होता, ते वाचता वाचता झोप लागली.
अभ्यास करताना झोप लागती का कोणाला? हा असंच घडतं का माणूस होय रे?
अरे कधी नाही त्या आज लागली होती झोप.
कलटी हाणली मकार, झोपच काढायची होती. आला असं हिंडून दमून मारणाचं.
नाही तसं नव्हतं काय काय.
चला व्हा घरी. हुडाकतोय का व्हाचा आवाज देतोय तिकडून तर इकडं उठाना बिन काय व्हायना दळिंद्र.
लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.